नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. ती हसणारी, ती रडणारी, ती बोलणारी, ती अबोल असणारी, ती मान देणारी, ती मान वाढवणारी, ती कष्ट करणारी, ती कष्ट करायला शिकवणारी, ती बरोबर वागणारी, ती चूक झाल्यावर नमतेपणा घेणारी, ती माफ करणारी, ती माफी मागणारी, ती प्रेम करणारी, ती प्रेम स्वीकारणारी, ती तिच्यातील या तीपणाला जागतिक महिला दिनानिमित्त मानाचा मुजरा. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. आठ मार्च हा दिवस समाजातील महिलांच्या योगदानाला आणि कर्तृत्वाला आंतरराष्ट्रीय मान्यता देण्यासाठी आणि समाजात त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. समाजात पसरलेल्या दुष्कृत्यांचा सर्वाधिक फटका कोणाला बसला असेल तर तो महिलांना बसला आहे. एकविसाव्या शतकातही अनेक महिला त्यांच्या हक्कापासून वंचित आहेत. आजही महिला आपल्या मूलभूत हक्कांसाठी लढत आहेत. महिलांची स्थिती पहिल्यापासूनच योग्य असती तर कदाचित आपल्याला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याची गरजच भासली नसती. स्त्रियांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या अशा अनेक प्रथा भारतात आहेत. स्त्रियांना योग्य तो सन्मान मिळाला नसल्याचे प्रत्येक धर्मात दिसून आले आहे. केवळ भारतातच नव्हे तर इतर विकसित देशातही महिलांची स्थिती अशीच दिसते. परंतु असे म्हणता येईल की काळाच्या ओघात स्त्रियांना तिथं पूर्वीपेक्षा अधिक महत्त्व आले आहे. त्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून सुधारल्या आहेत. महिलांनी वेळोवेळी देशाला मदत केली आहे. देशाच्या प्रगतीत विशेष महत्त्व दिले आहे. भारतात महिलांची स्थिती काही प्रमाणात बदलली आहे, पण ती पुरेशी नाही. अनेक स्त्रिया अजूनही निरक्षर आहेत, कौटुंबिक हिंसाचाराने त्रस्त आहेत आणि कुपोषित आहेत. भारत असा देश आहे जिथे महिलांना देवी मानले जाते. नवरात्रीमध्ये मुलींची पूजा केली जाते. या देशाने आपल्या परंपरा आणि सहिष्णुतेने जगभर आपला ठसा उमटवला आहे. पण खऱ्या अर्थाने आपण अजूनही महिलांना हवा तसा सन्मान देऊ शकलो नाही. आजही अनेक मुली शिक्षणाच्या हक्कापासून दूर आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अजूनही मुली रात्री उशिरा घराबाहेर पडू शकत नाही. त्यामुळे या दिवशी दिला जाणारा सन्मान दिवस पुरेसा आहे का, असा प्रश्न माझ्या मनात उपस्थित राहतो.
आंतरराष्ट्रीय महिला दिन केवळ एक दिवस साजरा केल्याने महिलांची स्थिती सुधारणार नाही. दररोज त्यांना आदर करणे गरजेचे आहे. आपल्या मुलांना देखील महिला मुलींचा आदर करायला शिकवणे आवश्यक आहे. महिलांच्या सन्मानासाठी खरंच काही करायचे असेल तर सर्वात आधी पुरुषांनी त्यांची कामं वाटून घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून करणे गरजेचे आहे. आजच्या युगात महिला घरापासून ऑफिसपर्यंत सर्व काही सांभाळत असताना कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या तुलनेने मागे पडलेली आढळत नाही. उलट त्या घर सांभाळून ऑफिसचे काम करताना दिसतात. आपल्या आयुष्यात त्यांच्या या त्यागाचा आणि योगदानाचा मोठा वाटा आहे. आजच्या या दिवशी सर्वांनी मिळून महिलांचा स्वाभिमान आणि आत्मसन्मानाचं रक्षण करण्याची शपथ घेऊया. शेवटी दोन ओळी सांगते. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा जागर. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. धन्यवाद.